केलं? अ, नमस्कार, अ, मी Nitin Pawar, आपले अ, मडे अ, कुठलं गाव?
मडेवडगाव.
मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा.
मडेवडगाव, अ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मी आज आलो आहे काकांच्या शेतात. तर काका, आपण आपला परिचय द्यावा.
मी जगदीश वाबळे, मडेवडगाव, मुक्काम पोस्ट मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके.
हां
तर अ, मी आज येण्याचं कारण, आज मी त्यांच्या प्लॉटमध्ये उभा आहे. त्यांचा जो प्लॉट आहे हा लाल कांद्याचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट आत्ता काढणीला आलेला आहे. तर अ, मी काकांना प्रश्न विचारतो. काका, तुम्ही हा हा ज- आपण ज्या ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट किती महिन्यात झालेला आहे आता?
हां आत्ता एक डिसेंबरला तीन महिन्याचा झाला.
तीन महिन्यात झालं होतं.
हो.
आणि तुम्ही ह्या कांद्याचं बियाणं कोणाकडून परचेस केलं, म्हणजे कोणाकडून खरेदी केलं?
हे Nitin Pawar यांच्याकडून खरेदी केलं होतं.
ओके, बरं.
हां
तुम्हाला अं, जेव्हा आपण तुम्हाला बियाणं दिलं तेव्हा तुम्ही जमिनीत बियाणं टाकलं, तर त्या बियाण्याची जर्मिने जर्मिनेशन क्षमता कशी होती?
हां हां Germination ninety nine percent हो होती.
Ninety nine percent उगवण क्षमता होती. आणि जेव्हा कांदा उगवल्यानंतर काय रोगास बळी पडला का?
अजिबात नाही.
हा, तर रोगास का बळी नाही पडला साधारणतः? कारण की आपलं जो बियाणं असतं ते एकदम म्हणजे आपण बियाणं एकदम शॉर्टेड करून देत असतो, त्याच्यामुळं आपल्या बियाण्याची जी क्षमता असते, त्याची जी रोगप्रतिकारक शक्ती जी असते ती एकदम चांगल्या प्रकारची असते आणि त्याच्यामुळं आपला कांद्याचे जे रोप आहे ते सहसा बळी पडत नाही. तर काकांना पण चांगला अनुभव आला त्याचा. तर अं, आता तुम्हाला ह्या हा कांद्याला मार्केट कुठलं आहे जवळचं?
आम्हाला कोल्हापूर.
कोल्हापूर मार्केट आहे.
हो.
बरं. तर एकंदरीत तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना काय सांगा सा म्हणजे काय सांगू शकाल की तुम्हाला काय अनुभव आला आपल्या बियाण्याबद्दल?
माझा हा पहिलाच पहिलीच वेळ आहे.
पहिल्याच बियाणं. बर.
पण प्रथमतः ह्या गुलब्या कांद्यात मी ज्यावेळेस पेरणी केली त्याच्यानंतर पूर्ण पाऊस होस्तोवर याला खतं नाही दिले, कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक तणनाशक मारलं नाही, तरी शंभर टक्के व्यवस्थित कांदा आला आहे.
हां. बर. बर. बर, म्हणजे कुठल्या रोगाला बळी पडला नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हो.
विदाऊट ह्याचं म्हणजे दुही पडली होती बऱ्याच वेळा, टेम्परेचर होतं भरपूर, तरी काही झालं नाही.
अच्छा. ओके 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 आणि कांद्याची साईज कशी झाली आता?
साईज एक नंबर झाली.
साईज पण छान झाली, म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
हो हो हो. हा, अपेक्षा म्हणजे गावरान कांद्याला जी साईज असते त्याच्यापेक्षा जास्त काय साईज झाली.
त्याच्यापेक्षा साईज. आता मार्केटमध्ये काय दर चालू आहे, तुम्ही काय अपेक्षा?
आता साठ ते पासष्ट रुपये.
साठ ते पासष्ट.
हां,
तुम्ही काय अपेक्षा धरलेली आता कांद्याची?
आपण चाळीस पंचेचाळीसच.
चाळीस पंचेचाळीसची अपेक्षा धरलेली.
हो हो
तर अ, तुम्ही बघू शकता, मी आज त्यांच्या अ, श- त्यांच्या शेतावर आहे आणि आपण काकाकडून हे अनुभव ऐकलेले आपल्या बियाण्याबद्दल आणि त्यांचं प त्यांनी आपल्याकडून पहिल्यांदाच बियाणं खरेदी केलं होतं, पहिल्यांदाच त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला होता. आणि आज मी ते येण्याचं कारण की त्यांना आता परत उन्हाळी कांद्याचं पण बियाणं अ, हवं होतं, तर ते मी त्यांना घेऊन आलेलो आहे. आता बघू आता त्यांचं अ, अ, त्याच्यावर रिझल्ट काय येईल ते आपण पुढे तुम्हाला दाखवूच. तर एकंदरीत अ, मला सांगायचं हेच की आपण स्वतः बियाणं तयार करतो, आपण स्वतः प्रोडक्शन घेतो आणि तेच बियाणं आपण डायरेक्ट शेतकऱ्याला देतो. कारण मीही एक शेतकरी आहे आणि मीही शेतकरी टू शेतकरी, म्हणजे शेत आपल्या शेतातून प्रोडक्ट घ्यायचं आणि शेतकऱ्याला विकायचं, मध्ये कुठलीही कंपनी येत नाही.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे आणि काका, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो, दरामध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटतो?
दर आता दुकानात जर घेतला आपण तर कुठल्याही प्रकारचा एक पुडा जर घेतला तो कमीत कमी ते चोवीसशे रुपये किलोनी बसतं आणि आपल्याकडलं बियाणं एकदम स्वस्त आहे, म्हणजे पन्नास टक्क्यातच बसते.
बर हां किलो निघतो, बरोबर. सो पन्नास टक्क्यातच बसतं.
हो.
तर माझं बियाणं वाजवी दरात देण्याचं एकच कारण आहे की मीही शेतकरी, मीही जर कोणत्या व्यापाऱ्याला दिलं तर माझंही बियाणं एकदम स्वस्त स्वस्तमध्ये खरेदी केलं जातं व्यापाऱ्याकडून. तर माझा एकच विद्या आहे की बाबा जो आपण आपण जे बियाणं उत्पादन करतोय ते आपण डायरेक्ट शेतकऱ्याला विकतोय, त्याच्यामुळे आपल्या पुढच्या शेतकऱ्याचाही फायदा आहे आणि माझाही फायदा आहे. त्यांचेही दोन पैसे वाचतात, माझेही दोन पैसे वाढतात. हाच माझा हेतू आहे. आणि आपलं जे बियाणं आहे त्याचं जर्मिनेशन क्वालिटी कुठलेही त्याच्यात भेसळ नसल्यामुळे नाईंटी नाईन पर्सेंट जर्मिनेट करतं आपलं बियाणं. तर हेच मी का हे आज मी जिथं आलेलो आहे हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. त्यांच्या कांद्याची क्वालिटी पण एकदम चांगली, साईज पण छान झालेली. एवढ्या वातावरणात, एवढ्या ढगाळ वातावरणात, एवढ्या पावसाळ्याच्या म्हणजे अवकाळी पाऊस आला होता मध्यंतरी, त्या काळात सुद्धा कांद्याने चांगला तग धरलेला आहे. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की रोग रोपाची जी प्र रोगप्रतिकारक शक्ती आहे ती किती स्ट्रॉंग आहे. तर हेच मी आपल्या शेतकऱ्यांना दाखवू व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काका, अजून तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्या शेतकऱ्यांना?
काय नाही, माझ्या मते हेच बी त्यांनी निवडावं पुढल्या वर्षी.
प्रेफर करावं, बरोबर.
हो.
तर मी सगळ्या शेतकऱ्यांचं धन्यवाद मानतो आणि काकांचाही धन्यवाद मानतो.